Champ Club मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सुंदर असे अंकाचे गाणे बघणार आहोत. एक दोन माकडाचा आला फोन, एक दोन माकडाचा आला फोन, तीन चार कोलोबाला छडीचा मार, तीन चार कोलोबाला छडीचा मार, पाच सहा जंगलात सगळे फिरत राहा, पाच सहा जंगलात सगळे फिरत राहा, सात आठ टिटवीला पाढे पाठ, सात आठ टिटवीला पाढे पाठ, नऊ दहा हत्ती धावत आला पहा, नऊ दहा हत्ती धावत आला पहा, अकरा बारा वाघोबाचा चढला पारा, अकरा बारा वाघोबाचा चढला पारा, तेरा चौदा मांजरीचा झाला फायदा, तेरा चौदा मांजरीचा झाला फायदा, पंधरा सोळा बोक्याजवळ लोण्याचा गोळा, पंधरा सोळा बोक्याजवळ लोण्याचा गोळा, सतरा अठरा मोराने फुलवला पिसारा, सतरा अठरा मोराने फुलवला पिसारा, एकोणीस वीस उंदराने खाल्ले खोबरे किस, एकोणीस वीस उंदराने खाल्ले खोबरे किस. तर आवडली ना ही कविता? कमेंटमध्ये जरूर कळवा. परत भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.